छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रातील जनतेला स्वराज्य दिले. मा जिजाऊंच्या प्रेरणेने छत्रपती शिवाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली असंख्य मावळ्यांच्या बलिदानातून हे स्वराज्य साकार झाले. स्वराज्यासाठी प्राण ओवाळून टाकण्यास तयार असलेले मावळे घडले ते येथील मर्दानी खेळांच्या तालमीतून. लहानपणी खेळल्या गेलेल्या पण आज विस्मृतीकडे जाणाऱ्या या खेळांना पुन्हा ऊर्जितावस्था देण्याची गरज आहे. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी भारतीय खेळाच्या माध्यमातून देशातील तरुणांना फिट india चा मूलमंत्र दिला आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा पवार यांनी भारतीय खेळांच्या प्रचार आणि प्रसाराला प्राधान्य दिले आहे. त्यामुळे तरुणांमध्ये देशभक्तीची भावना निर्माण करणाऱ्या या खेळांच्या उन्नतीसाठी maharashtra राज्याचे कॅबिनेट मंत्री माननीय mangal prabhat lodha जी यांनी पुढाकार घेतला आहे. लोढाजींच्या संकल्पनेतून छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या 350व्या वर्षपूर्ती निमित्ताने साकार होत आहे श्री छत्रपती शिवाजी महाराज पारंपारिक क्रीडा महाकुंभ. 16 खेळ, 3000हून अधिक शैक्षणिक संस्था आणि 5 लाखाहून अधिक स्पर्धकांच्या सहभागातून साजरा होणारा हा क्रीडा महाकुंभ मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक अभिमानाचा क्षण असणार आहे, कारण इथे होणार शिवकालीन खेळ आणि कौशल्याचा जागर.
नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज आपले सर्वांचे दैवत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्राने, देशाने फार काही दिलेलं आहे. हिंदुत्व दिलेला, हिंदू स्वराज्य दिलेला, पण त्याशिवाय त्याने आपले मैदानी खेळ त्यावेळेचे आज पण आपल्यासाठी अतिशय महत्वाचे आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा 350वा राज्याभिषेक वर्ष आपण साजरा करत आहे आणि त्यावेळी त्यांचे कालीन मैदानी खेळ आपण मुंबईमध्ये सर्व एकत्र होऊन परत एक वेळा खेळू.
महाराष्ट्रातील शिवकालीन खेळांच्या या भव्य सोहळ्याचे साक्षीदार होऊया. स्वतः खेळा आणि आपल्या पुढच्या पिढीलाही हा ऐतिहासिक वारसा दाखवा. जय भवानी, जय शिवराय.